लोकाश्रय मिळाल्यास नाट्यरंगभूमी वैभवशाली बनेल, असं प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे.
नाट्यरंगभूमी पुढे येण्यासाठी लोकाश्रय मिळावा, रसिकांनी कलाकारांच्या पाठीशी उभं राहावं, ज्यायोगे नाटकांचा सुवर्णकाळ पुन्हा एकदा अनुभवता येईल, असं प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण मंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं. 100व्या अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलनाचा हस्तांतरण सोहळा नार्थकोट मैदान, सोलापूर इथं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते पार पडला. यावेळी अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जब्बार पटेल, अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कोषाध्यक्ष सतीश लोटके, सिने कलाकार किशोर महाबोले, नीलम शिर्के सामंत, दीपक करंजीकर, अशोक हांडे, अतुल परचुरे, अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर लक्ष्मीकांत दामा, प्राध्यापक शिवाजी सावंत, कार्याध्यक्ष प्रकाश अलगुलवार, प्रमुख कार्यवाह विजय साळुंके, कार्याध्यक्ष अविनाश महागावकर, समन्वयक मोहन डांगरे, स्वागत सचिव प्रशांत बडवे यांच्यासह सोलापूर जिल्ह्यातील नाट्य परिषदेच्या शाखेचे अध्यक्ष उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री पाटील म्हणाले की मराठी रंगभूमी आणि मराठी रंगकर्मी यांनी या देशातील रंगभूमी टिकवण्याचा प्रयत्न केला आहे. मराठी रंगभूमी सर्वोत्तम असल्यानं ती टिकवणं, जगवणं आपली जबाबदारी आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेच्या हृदयात नाटकाचा भाव पोहोचून रसिकांनी तिकीट काढून नाटक पाहावं आणि महाराष्ट्रात या माध्यमातून नाट्यरसिकांची संख्याही वाढावी, अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. संमेलनाध्यक्ष डॉक्टर जब्बार पटेल म्हणाले की राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांच्या काळात राज्यातील कलाकारांना तसंच संगीताला, कलाक्षेत्राला राजाश्रय दिला. तसा राजाश्रय आता मिळावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी अखिल भारतीय नाट्य परिषदेचे कोषाध्यक्ष सतीश लोटके तसंच संमेलनाचे कार्यवाह विजय साळुंके यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. सोलापुरातील 100व्या अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलन सोलापुरातील 100वं अखिल भारतीय विभागीय मराठी नाट्य संमेलन पार पाडण्यासाठी यशस्वीरित्या काम केल्यानं पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी कौतुक करून स्वतःच्या हातातील घड्याळ विजय साळुंखे यांना भेट दिलं. यावेळी शोभा बोल्ली यांच्या नटरंग या स्मरणिकेचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. तसंच सोलापुरातील सर्व रंगकर्मी यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते नटराज पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यानंतरचं नाट्यसंमेलन बीड इथं होणार असल्यानं नटराजाची मूर्ती आणि नाटकाची घंटा बीड शाखेकडं सुपूर्त करण्यात आली.